स्वातंत्र्यपूर्व काळापासून आपल्याकडे तुरुंगातून लिखाण करण्याची एक समृद्ध परंपरा आहे. यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, लोकमान्य टिळक असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, या सगळ्यांनीच तुरुंगवास झाल्यावर तुरुंगातून लिखाण केलं आणि त्यांच्या या लिखाणामुळे भारतीय साहित्य विश्व समृद्ध झालं. मग लोकमान्य टिळकांचा गीता रहस्य असेल, सावरकरांचा माझी जन्मठेप असेल किंवा पंडित जवाहरलाल नेहरूंचं डिस्कवरी ऑफ इंडिया असेल, हे लिखाण हे प्रबोधनात्मक होतं, त्याला कुठलाही दुसरा वास नव्हता. आता मात्र भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तुरुंगात जायचं आणि मग आपल्याला हव्या तशा कपोलकल्पित कथा लिहायच्या. त्यामध्ये मोठमोठ्या व्यक्तींबाबत, विशेष करून आपल्या विरोधी पक्षातील लोकांबद्दल बऱ्याच कथा रचायच्या, गौप्यस्फोट करायचे आणि ते सगळं पुस्तकाच्या नावावर खपवायचं. आणि मग आपल्या त्या पुस्तकाची प्रसिद्धी व्हावी, त्याची दखल घेतली जावी यासाठी त्या पुस्तकातील एक दोन प्रकरणं ज्याच्या मोठ्या ब्रेकिंग्स होतील ते पत्रकारांच्या हातात द्यायचे आणि मग आपल्याच पुस्तकाचं मार्केटिंग करून घ्यायचं आणि सोबत एक नरेटिव्ह तयार करायचा, एक सिंपती मिळवायचा प्रयत्न करायचा. आता उद्या अशाच एका पुस्तकाचं प्रकाशन होत आहे आणि आजपासूनच त्या पुस्तकाची चर्चा माध्यमातून सुरू झाली आहे. कुठलं आहे हे पुस्तक? या पुस्तकामध्ये कल्पना विलास केला आहे का? लेखक जे लिहितोय त्याला नेमका काय पुरावा आहे, काय आधार आहे? या पुस्तकांमध्ये अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत सांगितलेल्या गोष्टी किती खऱ्या आहेत, किती खोट्या आहेत, यावरच बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. तर मंडळी, उद्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार प्रवक्ते संजय राऊत हे जेव्हा पत्राचाळ प्रकरणी आर्थर रोडच्या जेलमध्ये होते त्यावेळी त्यांनी स्वर्गातला नर्क असं एक पुस्तक लिहिलं होतं. त्या पुस्तकाचं प्रकाशन शरद पवारांच्या हस्ते उद्या होणार आहे. मात्र त्याआधीच या पुस्तकाची चर्चा आता माध्यमांवर होताना दिसतीये. त्याचं कारण म्हणजे यामध्ये संजय राऊत यांनी शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे आणि मोदी आणि शहांना त्यावेळी केलेल्या मदतीबद्दलचा खुलासा त्यामध्ये केलाय. मात्र याबाबत ते कुठलाच पुरावा देऊ शकले नाहीत, हेही तितकंच खरं आहे. तर राऊत यांच्या पुस्तकात नेमकं काय आहे ते समजून घेऊ. राऊत यांच्या पुस्तकातलं एक प्रकरण आहे उपकारांची आठवण. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना केंद्र आणि गुजरात सरकारमध्ये संघर्ष सुरू होता असं राऊत लिहितात. याच दरम्यान गुजरातचे अनेक तत्कालीन मंत्री आणि माजी गृहराज्यमंत्री अमित शहांना तुरुंगात टाकलं होतं. कारवाईचा रोख मुख्यमंत्री असताना मोदींकडे होता. मात्र लोकशाहीनं निवडून आणलेल्या मुख्यमंत्र्यांना अटक करणं योग्य नसल्याचं मत त्यावेळी पवारांचं होतं. पवारांच्या या मतामुळे त्यावेळी मोदींची अटक टळली. मोदींनी या उपकाराचं स्मरण पुढे किती ठेवलं असं राऊत आपल्या पुस्तकात लिहितात. म्हणजे त्या काळात नरेंद्र मोदींना अटक होणार होती, मात्र पवारांच्या शब्दामुळे नरेंद्र मोदींची ती अटक टळली असं राऊतांना म्हणायचंय.
मात्र आता ही घटना होऊन पुलाखालून बरंच पाणी गेलंय. त्यानंतर अनेक निवडणुका देखील झाल्यात. शरद पवारांनी नरेंद्र मोदींवर टीका केली आहे, जाहीर सभेतून टीका केली आहे, मुलाखती झाल्यात. मात्र राऊत ज्या प्रसंगाचा उल्लेख त्यांच्या पुस्तकात करतात तो प्रसंग ना कधी शरद पवारांनी सांगितला ना कधी नरेंद्र मोदींनी सांगितला. त्यामुळे राऊतांचा हा दावा किती खरा आहे आणि किती खोटा आहे हे तुम्हीच आता ठरवा. या पुस्तकातला दुसरा किस्सा आहे तो म्हणजे अमित शहांचा. बाळासाहेबांनी अमित शहांवर उपकार केल्याचा अमित शहा गुजरातच्या दंगलीनंतर प्रचंड अडचणीत होते. त्यानंतर बाळासाहेबांनी अमित शहांची कशी मदत केली याबाबत संजय राऊत आपल्या या पुस्तकात लिहितात. ते म्हणतात, काळी पिवळी टॅक्सी पकडून अमित शहा मातोश्रीवर आले. अमित शहा गुजरातच्या दंगलीनंतर प्रचंड अडचणीत होते. केंद्रात UPAचं सरकार होतं आणि दंगलीतील काही निर्घृण खुनांचा तपास CBIकडे सोपवला होता. यावेळी नरेंद्र मोदी यांना अमित शहा यांना मदत करता येत नव्हती. अमित शहा गुजरातमधून तडीपार होतेच. CBIनं फास आवळल्यानं अमित शहा यांच्या तात्पुरत्या जामिनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. अमित शहांच्या अडचणीत वाढ होत होती. अडचणीत अडकलेले अमित शहांना एकच माणूस मदत करू शकतो, ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, असं शहा यांना कोणीतरी सांगतं. एके दिवशी भर दुपारी ते लहान जय शहा यांना घेऊन मुंबई विमानतळावर येतात आणि विमानतळावरून काळी पिवळी टॅक्सी पकडून ते बांद्राच्या दिशेनं निघतात. मात्र मातोश्रीच्या आणि कलानगर परिसराला त्यावेळी छावणीचं स्वरूप प्राप्त झाल्याचं राऊत लिहितात. कलानगरचं मुख्य गेटवरच अमित शहांना अडवलं जातं, कारण त्यावेळी मातोश्रीची सुरक्षा व्यवस्था अनेक अडथळ्यांची असते असं राऊत लिहितात. अमित शहा घामाघूम होऊन बराच काळ प्रतीक्षा करतात. दुसऱ्या दिवशी अमित शहा पुन्हा एकदा मातोश्रीवर येतात. यावेळी शिवसेना प्रमुखांना त्यांनी संध्याकाळची वेळ दिलेली असते आणि अमित शहा हे मातोश्रीवर पोहोचतात. गुजरात दंगलीत हिंदुत्वासाठी केलेल्या कामाची शिक्षा आपण आणि आपलं कुटुंब सध्या भोगतंय, अशी दर्दभरी रोमांचक कहाणी शिवसेना प्रमुखांना अमित शहा सांगतात. मी अडचणीत आहे, अमुक तमुक न्यायमूर्तींसमोर केस सुरू आहे, मी तडीपार आहे वगैरे वगैरे सगळं अमित शहा बाळासाहेब ठाकरेंना सांगतात असं राऊत त्या प्रकरणात लिहितात. त्यानंतर अमित शहा बाळासाहेबांना म्हणाले की आप बात करोगे तो न्यायमूर्ती आपकी बात मानेंगे, तुमचा शब्द ते खाली पडू देणार नाहीत. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी मनोहर जोशींच्या फोनवरून अमित शहा यांचं प्रकरण ज्यांच्याकडे होतं त्यांना फोनवरून ते बोलतात आणि त्यांचे शेवटचे वाक्य असतात की तुम्ही कोणत्याही पदावर असाल पण तुम्ही हिंदू आहात हे विसरू नका. बाळासाहेब ठाकरे यांच्या एका फोननं अमित शहांच्या जीवनातला आणि राजकीय प्रवासातल्या त्या सगळ्याच अडचणी दूर होतात असं राऊत आपल्या पुस्तकात लिहितात. त्यामुळे अमित शहा यांनी पुढे आता काय केलंय साऱ्या जगाने पाहिलंय आणि शिवसेना आणि ठाकरे कुटुंबियांशी ते आता कसे वागतायत ही सगळी विवंचना राऊत त्या प्रकरणात लिहितात, त्या पुस्तकातून व्यक्त करतात.
आता संजय राऊत यांनी जे दोन आठवणी, जे प्रसंग त्यांच्या पुस्तकात लिहिलेत याला कुठलाही आधार नाही किंवा तसा संदर्भ देखील नाही. जो संदर्भ राऊत आपल्या पुस्तकात सांगतात त्यावेळी नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि अमित शहा हे गृहमंत्री. त्यामुळे ज्या पद्धतीनं राऊतांनी वर्णन केलंय त्याला कुठलाही ठोस पुरावा त्यांनी दिलेला नाही. मुळात अशा पद्धतीचं पुस्तक आणि त्यामध्ये केलेले दावे, सांगितलेले किस्से हे साहित्यिक पातळीवर योग्य वाटतात, मात्र यातली सत्यता किती ते ठरवणं तुम्हा आम्हाला खरंच अवघड आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून संजय राऊत यांनी आपला कल्पना विलास मांडलाय का? येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी ते पुस्तकाच्या माध्यमातून सहानुभूती गोळा करतायत का? तुम्हाला देखील काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.